नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा SeemuChiDuniya या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे सीमाचा वाढदिवस, 15 ऑगस्ट. तर आम्ही मस्त अशी तयारी केलेली आहे. बघा, पप्पा आहेत त्या साईडला, केक वगैरे आणला आहे आणि आता आम्ही सीमाचा Birthday सेलिब्रेट करूया. चला तर मग तुम्ही पण बघा आमच्यासोबत Celebration. केक काढायची तयारी सुरू आहे आईची. बघा, बस आता फक्त केक आमचा मेल्ट झालेला नको म्हणजे झाला.
कुठे कसं काय ओपन करू?
त्याला साईडला हे लावलेलं आहे.
आता.
तर हे बघा, आरतीचा ताट घेतलेला आहे मस्तपैकी आणि खूप अशी जय्यत तयारी चाललेली आहे आईची. सीमा आलेली आहे हिरोईन बनून. तर हे असं मस्तपैकी ऑप्शन चालू आहे सीमाचं. Birthday girl.
हात जोड. Happy birthday.
Thank you.
आशीर्वाद घेताना.
चला चला, आशीर्वाद घ्या. अजून कोण वळणार? Birthday gift.
Happy birthday, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल और साल के तीन हो 50,000. ये. आयुष्मान भव. तू मोठी युट्यूबर बन. इकडे बघा ओवाळा. आता आमचे पप्पा ओवाळत आहेत.
साखर द्या.
इकडे बघा इकडं.
त्याचं काम झालं का?
हम्म.
ते ठेवतो बाजूला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Seema, happy birthday to you.
हे दे.
तुम्हाला पण
थांबा दे. तसं नाही
चाललंय. चला भरवा, एकमेकींना भरवा.
मी दिला तो आलाय ना फोटो.
हां,
हा मग ठीक आहे.
आता आमचा वाढदिवसाचं Celebration झालेलं आहे. मस्तपैकी केक वगैरे कापून झालेलं आहे. आता आपण सीमाला विचारूया तिला कसं वाटलं. सांग सीमा, तुला कसं वाटलं?
माझ्यासाठी तर सर्व Surprise होतं आणि आई बाबा येणार होते हे मला माहीतच नव्हतं आणि हे सर्व तयारी त्यांनीच केलेली आहे. हे सर्व अरेंजमेंट आणि केक वगैरे. <chuckles> हा, तुम्ही नाव लिहिलंय पण सर्व अरेंजमेंट तर त्यांनीच केले.
केकवर नाव मी लिहिलेलं पण. <laughs> मग कसं वाटलं तुला ड्युटी करून आल्यावर?
ड्युटी करून आल्यावर तर मी खूप थकले होते, पण बघितल्यावर मी हॅपी झाले. <chuckles>
कसं वाटतंय मग?
भारी वाटतंय आता.
असं कधी झालं होतं का आधी?
नाही.
नक्की?
<chuckles> हो.
<laughs> ठीक आहे मग.
घरातलं तर आपला वाढदिवस साजरा झालेला आहे. सीमाने प्रतिक्रिया पण दिली. आता तिला विचारू तिच्या ऑफिसमध्ये, हॉस्पिटलमध्ये काय झालं नाही झालं, कधी येणार आहेत तिचे फ्रेंड्स, तिला विचारू. मग तुला तुझे मित्रांनी काय कसं Surprise दिला आज किंवा काय विश किती जणांनी कसं केलं?
माझ्या जेवढे फ्रेंड्स लोक आहेत माझे, त्यांनी सर्वांनी मला विश केलं. पण आज कसं 15 ऑगस्ट पण आहे आणि गोकुळाष्टमी पण आहे, त्यामुळे त्यांना काही कारणास्तव येता नाही आलं. पण मी त्यांना खूप मिस करते असं. पण मी हॅप्पी पण आहे, कारण का माझा Birthday family सोबत झाला आहे.
तर जशी सीमा बोलली की आज 15 ऑगस्ट आहे, तर प्रथम तुम्हाला 15 ऑगस्टच्या म्हणजे या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तसेच आज कृष्ण जयंती आहे, तर कृष्ण जयंतीच्या पण तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग आता तर मी इथे ब्लॉग एंड करतो माझ्या साईडनी. आता बाकी जे काय असेल ते सीमा बोलेल.
तर माझा मस्तपैकी असा Birthday Celebration झाला आहे आणि माझ्याकडून तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी आज दिवसभर हॉस्पिटलमध्ये होते आणि संध्याकाळी मी जेव्हा ड्युटी करून आले तेव्हा माझ्यासाठी असं Surprise होतं की मला असं वाटलंच नव्हतं की आई-बाबा येतील म्हणून. आणि त्यांनी मस्त असं माझ्या बर्थडेची तयारी केली होती आणि Birthday पण खूप भारी झाला. आणि मी माझ्या मम्मी पप्पांना पण खूप मिस करते. असं वाटलं की ते पण पाहिजे होते. खूप मिस करते मम्मी पप्पांना मी. मला खूप भारी वाटलं आणि तुम्हाला माझ्याकडून कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर माझा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय.